नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. जवळपास 3 दिवस तथाकथित मराठी सारस्वतांचा मेळावा अखिल भारतीय साहित्य संमेलन सातारामध्ये संपन्न झालं आणि त्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे काल रविवारी 4 तारखेला महाराष्ट्र टाइम्समध्ये एक बातमी छापून आली. मी ती बातमी तुमच्यासमोर ठेवतो. थंबनेलही आम्ही वापरली, इथे तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतो. अक्षरं कळत नाहीत म्हणून मी तुम्हाला ती बातमी, त्याच्यातला महत्त्वाचा भाग हा वाचून दाखवतो. त्याचं शीर्षक असं आहे की अदानींना आमंत्रण, लेखकांची फारकत. शरद पवार इन्स्पायर फेलोशिपचे मार्गदर्शकपद सोडले, सुप्रिया सुळेंना पत्र, असं त्याचं उपशीर्षक आहे. म्हणजे Sharad Pawar centre for excellence in AIच्या वास्तूच्या उद्घाटनाला उद्योगपती गौतम अदानी यांना आमंत्रण दिल्याच्या निषेधार्थ, बातमी जशाला तशी सांगतोय मी, माझ्या मनाचं काही नाही. आमंत्रण दिल्याच्या निषेधार्थ राज्यातील साहित्यिकांनी शरद पवार इन्स्पायर फेलोशिप पासून फारकत घेण्याचा निर्णय घेतला आहे. आता याच्यात कोण कोण येत आहे? लेखक नितीन रिंढे, राजीव नाईक, गणेश विस्पुते, किरण येले, मुकुंद कुळे, रणधीर शिंदे, चंद्रशेखर फणसाळकर, प्रमोद मुनघाटे आणि शरद नावरे यांनी हे पत्र सुप्रिया सुळे यांना पाठवलेलं आहे. आणि हे सर्व लेखक गेली 4 वर्ष शरद पवार इन्स्पायर फेलोशिप या साहित्य क्षेत्रातील उपक्रमात मार्गदर्शक म्हणून सहभागी आहेत. या फेलोशिपसाठी निवड करणे, त्यांना मार्गदर्शन करणे हे काम या लेखकांकडे होते. यशवंतराव चव्हाण सेंटरच्या वतीनं ही फेलोशिप दिली जाते. उद्योजक गौतम अदानी यांनी मागील रविवारी बारामती येथे Sharad Pawar centre for excellence in AI या वास्तूचे उद्घाटन केले. धार्मिक व आर्थिक पक्षपात इत्यादी अनेक कारणांसाठी ज्या राजकीय सत्तेला आणि त्यांच्या विचारसरणीला आमचा विरोध आहे, त्या पक्षाशी अनेक पातळ्यांवर घनिष्ठ संबंध असलेल्या उद्योजकांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या इसमाला उद्घाटन सोहळ्यात सन्मान देण्यात आला, वगैरे वगैरे. बातमी सगळी बाकी पुढे आहे. <laughs> आता हसायची गोष्ट अशी आहे की 4 वर्षापासून हे त्याच्यासाठी काम करत होते. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ह्या सगळ्या लेखकांना लाज वाटायला पाहिजे की जर तुम्हाला इतकं साहित्याप्रती काहीतरी आस्था होती, आपुलकी होती, त्याच्यात लेखानं तरी म्हणायचं की शरद पवार इन्स्पायर फेलोशिपच्या ऐवजी यशवंतराव चव्हाण इन्स्पायर फेलोशिप का नाही नाव दिलं? यशवंतराव तर अतिशय चांगले असे लेखक तरी होते. शरद पवारांसारखे ते दुसऱ्याच्या हातानं पुस्तकं लिहून घेत नव्हते.
4 वर्ष त्यांच्या गोठ्यामध्ये हे जी सगळी जनावरं दावणीला बांधलेली होती, त्यांनी टाकलेला कडवा मस्तपणे रवंथ करत हे खात होती आणि त्यांच्या सोयीप्रमाणे सांस्कृतिक दूध देत होते. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या नावाखाली गेले कित्येक वर्ष संपूर्ण महाराष्ट्रभर आपले बगलबच्चे सांभाळण्याचं काम शरद पवार करतायत. आणि तेव्हा ह्यांना काही वाटलं नाही, कारण की तेव्हा सत्ता होती. अगदी आधी तर केंद्रामध्ये पण सत्ता होती, म्हणजे 2004 ते 2014 यांचा सुवर्णकाळ आहे. राज्यातही सत्ता होती, केंद्रातही सत्ता होती. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या नावाखाली सांस्कृतिक झूल पांघरून वावरता तरी येत होतं आणि आव आणता येत होता धर्मनिरपेक्षतेच. त्या काळी जेव्हा सगळ्यात पहिल्यांदा राम मनोहर लोहिया सारख्यांनी जवाहरलाल नेहरूवरती आरोप केला होता की जवाहर कसा सत्ताकांक्षी आहे, सत्तातूर आहे म्हणून, आणीबाणीच्या काळामध्ये किंवा इंदिरा गांधीला गुंगी गुडिया म्हणलेलं होतं. राजीव गांधींवरती समाजवाद्यांनी टीका केलेली होती. जनता दल नावाचा सगळा पक्ष तयार करून त्यांच्या विरोधात निवडणूक लढवून सत्ता हस्तगत केलेली होती. तोपर्यंत यांना काही लक्षात नाही आलं. सगळ्या ह्या नेहरू गांधी खानदानचा विरोध करत असताना नंतर त्यांच्या गळ्यात गळे घालून जेव्हा शरद पवार जाऊन बसले, जेव्हा की हे सगळे आधी आणीबाणीमध्ये शरद पवारांबरोबर होते, म्हणजे शरद पवारच विरोधी पक्षांबरोबर आले होते, आणि नंतर अचानक ह्यांना 10 वर्षात साक्षात्कार झाला की नाही नाही, आणीबाणी ज्यांनी लादली ते तर फार पवित्र आहेत, त्यांचे तर पाय धुतले पाहिजेत. पण हे जे धार्मिक सगळं हे करणारे आहेत, भाजप, मोदी संघ, मोदी आणि ते तर आत्ता आले अमित शहा, तेव्हा तर अडवाणी होते, आणि ह्यांच्या विरोधामध्ये मग ह्यांना अचानक साक्षात्कार झाला आणि ह्या सगळ्यांनी पुन्हा आपली टिमकी परत पवारांच्या मागे जाऊन वाजवायला सुरुवात केली किंवा पवारांचे झिलकरी बनले हे साहित्य संगीत कला क्षेत्रातले सगळे. 4 वर्ष झाले तुम्ही त्याच्यासाठी काम करतात, तुम्हाला नाही वाटलं काही तेव्हा लाज नाही वाटली की एखाद्या साहित्यिकाचं नाव ह्याला द्या? गदी माडगुळकरांच्या नावाचं सभागृह आहे ना त्या ठिकाणी बारामतीला, मग गदी माडगुळकरांचं नाव का नाही दिलं? ते तर काँग्रेसवाले होते, काँग्रेस सेवा दलवाले होते. वेदमंत्रा हू नामा वंदे वंदे मातरम सारखा अप्रतिम गीत देणारे त्यांच्या संगीत देणारे वसंत देसाई, वसंत देसाईचं नाव का नाही दिलं त्याला इन्स्पायर फेलोशिपसाठी म्हणून? पवारांच्या नावाची फेलोशिप आहे, तेव्हा तुम्हाला लाज नाही वाटली. आणि आता फक्त अदानी त्यांच्या तिथल्या त्या कार्यक्रमासाठी गेले म्हणून अचानक साक्षात्कार झाला. हे ज्या फोनवरती बोलतायत कोणाचा फोन होतो? तंत्रज्ञान जे काही वापरतायत, प्रवास करतायत, गाड्या घोडे बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत, या कुणाच्या आहेत? यांनी कधी विचार केला? ज्या भांडवलशाहीला हे विरोध, तुम्ही भांडवलशाहीच्या काय म्हणता येईल त्याला स्पर्धा छाटणे आणि बाकीच्या सगळ्या गोष्टीला विरोध करा, माझं काही म्हणणं नाही, तशीच स्पष्ट भूमिका घ्या ना. ती तर तुमच्याच्यानं होत नाही. तुम्ही आत्ता ज्या फोनवरून बोलता त्याच्यातले ह्यांच्यापैकी किती जणांकडे जिओचे फोन येतात नाहीत सांगा बरं मला तुम्ही. आणि आव काय आणतं म्हणजे हे स्वतः जिओच्या फोनवरून बोलणार आपला पोरगा पोरगी सून जावाई परदेशामध्ये कसे आहेत त्यांचे कौतुक, ते कसे मोठ्या मोठ्या कंपन्यामध्ये काम करतात लिहिणारे हे भाडोत्री लेखक. आणि हे आता असं म्हणतात की भांडवलशाह आणि त्यांच्या ह्यांना तुम्ही बोलवलं म्हणून आमचा हा निषेध आहे म्हणून. आणि यांना 4 वर्षाच्या नंतर कळलं. शरद पवारांनी जेव्हा आत्ता, म्हणजे मी जुनी गोष्ट सांगत नाही, 2014ला भाजपला बाहेरून पाठिंबा दिला होता. कशासाठी पाठिंबा दिला होता? ह्याच्यापैकी एकाची तरी हिंमत झाली का विचारायची की ज्यांनी भाजपला बाहेरून पाठिंबा दिला होता त्या शरद पवारांच्या नावानं इन्स्पायर फेलोशिप असेल तर आम्ही त्याच्यावर काम करणार नाही. का नाही बोलले तेव्हा तुम्ही? काहीच नाही, फक्त एक अदानीला बोलवलं म्हणले की अचानक तुमच्या सगळं संतापाचा स्फोट झाला आणि तुम्ही राजीनामे देता. इतके भंपक आहेत मराठी लेखक, तुम्हाला मी सांगतो. पुरस्कार वापसी झाली ना, तुम्ही तपासून पहा, एकाही मराठी लेखकांनी साहित्य अकादमीचा पुरस्कार परत केलेला नाही. भंपक आहेत हे. गेल्या 11 वर्षापासून केंद्रामध्ये 12 वर्षापासून आता मोदींचं सरकार आहे, म्हणजे ह्यांच्या दृष्टीनं पाप अशा हिंदुत्ववाद्यांचं सरकार आहे. अरे मग साहित्य अकादमीवर तुम्ही काम करता कशाला? दिली का नाही लात मारून? या सगळ्यांनी साहित्य ज्यांचा विरोध आहे त्यांचं म्हणतोय मी, यांचा भंपकपणा कसा आहे. हे जे पवारांच्या गोठ्यामधली ही जी गाय होती आता दावं तोडून बाहेर पडून बाणेदारपणा दाखवायचा <laughs> आव आणत आहेत, यांनी याचं उत्तर द्यावं. 2011 2014ला जी केंद्रामध्ये सत्ता बदल झाली त्याच्या निषेधार्थ साहित्य अकादमीचं काम करणं, साहित्य अकादमीचे पुरस्कार घेणं यांनी सोडून का नाही दिलं? नाही दिलं, आजही दिलेलं नाहीये. कानडी आणि हिंदी लेखकांनी तरी आपले पुरस्कार परत केले. हे आमचे भंपक तथाकथित भांडवलशहाला विरोध, हे सगळे पुरोगामी म्हणून घेणारे लेखक, या भंपकांनी एकानही साहित्य अकादमीचा पुरस्कार परत केलेला नाहीये. आणि ह्या भंपकांचे शिरोमणी भालचंद्र नेमाडे यांनी तर ज्ञानपीठ सारखा खाजगी पुरस्कार सुद्धा मोदींच्या हातानं स्वीकारलेला आहे, आणि इकडे मात्र असा भंपकपणा करणार. दुसरी अडचण कशी आहे माहिती आहे का तुम्हाला? मी सांगतो की जेव्हा स्वतः शरद पवारांनी साहित्य, संस्कृती, कला या क्षेत्रातून ज्या एका व्यक्तीला निवडायचं होतं विधान परिषदेवरती, तेव्हा कोणाला निवडलं होतं? एका तरी साहित्यिकाला निवडलं होतं. परभणीच्या आमच्या तिथल्या लोकप्रतिनिधी फौजिया खान यांना साहित्य, संगीत, कला या विषयातून राज्यपालांनी जे नेमायचे त्या कोट्यातून शरद पवारांनी नेमलं आणि त्यांना मंत्री करून घेतलं. पुन्हा संकेत असा आहे की राज्यपालांनी किंवा तिकडे वरती राष्ट्रपतींनी राज्यसभेवर, राज्यपालांनी विधान परिषदेवर ज्यांना नेमलं त्यांना तत्वशः मंत्रिमंडळात घेता येत नाही. शरद पवारांनी फौजिया खान यांना मंत्रिमंडळ आमदार केलं, त्या कोट्यातून मंत्रिमंडळात घेतलं. एका तरी मराठी लेखकांनी ह्याच्याबद्दल, म्हणजे ह्या सगळ्यांनी, आम्ही तर आधीपासून ओरडतो, हे सगळे जे भंपक आहेत ना आज राजीनामा देणारे, ह्याच्यातल्यापैकी एकानं तरी त्यावेळेस शरद पवारांच्या विरोधामध्ये ब्र तरी उच्चारला होता का? तत्व म्हणून वैयक्तिक पातळी होती शरद पवारांची. शरद पवार किती कलाप्रेमी आणि काय आहेत काय नाही ती गोष्ट वेगळी. यशवंतराव चव्हाण पण कलाप्रेमी होते, पण जेव्हा यशवंतराव चव्हाण लोकांचा कौल दिसला आणि गुपचूप खालमान घालून इंदिरा गांधी काँग्रेसमध्ये गेले तेव्हा तुम्ही काय केलं होतं? त्यांच्या नावानं तरी फेलोशिप किंवा साहित्यिकाच्या नावानं द्यायची होती, शरद पवारांच्या नावानं आहे ती, हयात असलेल्या माणसाच्या नावानं असलेले उपक्रम तुम्ही त्याच्यात काम करताना तुम्हाला काही वाटत नाही. आणि फक्त एका उद्योगपतीला एका उपक्रमासाठी बोलवलं म्हणलं की तत्वशाह आणि आम्ही राजीनामा देतो आहोत, तुम्हाला काय वाटलं ते काय तुमची मनधरणी करणार आहेत? जा म्हणतील, दुसरे त्यांना भेटतील. पायलीचे 50 तर भरपूर आहेत ना, त्याच्यामध्ये त्यांना काय कमी? याच्यापूर्वी पण त्यांनी काय कधी त्यांनी साहित्यिकांना त्या कोट्यातून घेतलं, राष्ट्रवादीच्या कोट्यातून मला सांगा, कधीच नाही घेतलं. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या नावाखाली म्हणून शरद पवारांनी सगळ्या साहित्य संगीत कला मंच कला या क्षेत्रातल्या लोकांना वापरून घेतलं. यांनी तेव्हा ब्र काढलेलं नाही. आज ह्यांची हिंमत का व्हायली मध्ये का? कारण पवारांकडे यांना द्यायला काही उरलंच नाही. यांना माहिती आहे आता काही पवारांच्या गोठ्यामध्ये बसून काही चारा मिळणार नाही, कडबा मिळणार नाही, आता आपल्याला दुसरीकडेच जावं लागेल. हे आव आणतात. हे पण काही दिवसानंतर विविध शासकीय कमिट्यांमध्ये दिसले तर आश्चर्य वाटून घेऊ नका. हा जो यांचा भंपकपणा आहे साहित्यिकांचा, पवारांच्या गोठ्यातून दावणं तोडून दावं तोडून ह्या गायी बाहेर निघाल्या आहेत आणि आता बाणेदारपणाचा आव आणतायत. इथेच थांबूयात. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.